शहरामध्ये हानिकारक मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांविरोधात सक्त कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी हानिकारक मांजा विक्रेत्यांविरोधात कारवाई करून जवळपास 2060 मीटर मांजा जप्त करण्यात आला आहे. शहरातील यंतेरा येथील मुझफ्फरनगर येथे हानिकारक नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्याचे घर आणि दुकान आज सील करण्यात आले. महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरामध्ये हानिकारक मांजा विक्रेत्यांविरोधात दंडात्मक कारवाई आणि मालमत्ता सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख सोमनाथ जाधव आणि उपायुक्त अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली झोन क्रमांक 4 अंतर्गत मुझफ्फरनगर येथे घर आणि दुकान सील करण्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांना या ठिकाणी हानिकारक नायलॉन मांजाच्या 57,000 रुपये किमतीच्या 70 चक्री आढळून आल्या आहेत. पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त करून संबंधित विक्रेत्यावर कलम 188 नुसार गुन्हा दाखल केला असून महानगरपालिकेच्या वतीने आज घर आणि दुकान सील करण्यात आले आहे.